माझे नाव भक्ती पांडुरंग मिसाळ. मी इयत्ता 5वीत शिकत आहे. सगळे लोक पसायदान म्हणतात, पण अनेक लोकांना पसायदानाचा अर्थ माहिती नसतो. तर आज मी तुम्हाला श्री संत ज्ञानेश्वर महाराज कृत पसायदान याचा अर्थ सांगणार आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मद द्यावे पसायदान आहे. याचा अर्थ माऊली म्हणतात, या विश्वाच्या कणाकणामध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझा वाणी यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हेच प्रसादाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुष्टांचा दुष्टपणा नाहीस होवो, त्यांचे सत्कर्म करण्यात स्वारस्य वाढो आणि प्राणी मात्रांमध्ये मित्रत्वाची भावना निर्माण होवो. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा करण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होवो. इथे स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, जैन व बौद्ध नव्हे, तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरणात आणला तर प्राणी मात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतुया भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या तर नश्वर गोष्टीवर प्रेम असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीला सुख मानणारी लोक नको, तर आत्म्यास चिरंतर सुख मानणारी लोक जन्माला येऊन प्राणी मात्रांना भेटत जाओ. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत. संत हे कल्पतरूंचे उद्यान आहे. त्यांची वाणी जणू अमृताचा समुद्र आहे. संत जिथे राहतात ते जणू चिंतामणींचे गाव आहे. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीही कमी पडणार नाही. चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणतेही डाग नसलेला चंद्रच आहे, अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला मदत करणारा आहे, अशा व्यक्तीला सदैव सज्जन लोकांची साथ लाभते व त्यांचे सोयरेही अगदी त्यांच्यासारखेच असतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. विश्वामध्ये तिन्ही लोकातील लोक अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहो, सर्व सुखी होऊन. तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंताकडे जाण्याची इच्छा कमी होत जाते. तसे न होवो अशी मागणी माऊली येथे करतात. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टांदृष्ट विजय होवावेजी.
आद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे, याच ग्रंथांचा अभ्यास लोकांच्या जीवनाचे लक्ष व्हावे. त्याच ग्रंथात दिलेल्या मार्गदर्शनानुसार आपले जीवन व्यतीत करावे. तसेच ग्रंथांना गुरु माना व आपले जीवन सुखकर करा. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला. हे विश्वेश्वरा, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान मी तुला दिले, तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतर सुखी होईल. एक आदर्श समाज व्यवस्थेचे स्वप्न माऊलींनी येथे 800 वर्षापूर्वी पाहिले होते. आपल्या सर्वांना कळविण्यासाठी मागितलेली ही प्रार्थना खरोखरच खूप सुंदर आहे. धन्यवाद.